हात उंच करा आणि करा स्वागत, स्वागत.
सत्याचे वचन न्यायाचे रक्षण धरून या निर्धार.
मुख्यमंत्री महोदय आपल्या लाडक्या बहिणीवर पुष्पवृष्टी करत आहेत.
युतीचे धोरण विकास तोरण बांधण्याटके पार.
त्यांच्यासोबत आहेत देवेंद्रजी, माननीय अजितदादा, रक्षाताई, गिरीश भाऊ, गुलाबराव भाऊ, अनिल पाटील साहेब.
मराठी मनाचा हिंदवी बाण्याचा घेऊन नवा विचार. आले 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 आपले सरकार.
जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा.
आले आले आपले युती सरकार. अरे आले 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 आपले सरकार.
महिलांच्या पदरी महत्वाच्या योजना टाकणारे लाडकी बहीण, लेक लाडकी, बसचा तिकीट 50%, मुलींना शिक्षण फ्री, 3 सिलेंडर देणारे, महिलांच्या पदरात अनेक योजना टाकणारे हे युती शासनचे 3 शिलेदार त्रिमूर्ती यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण आपल्या पाहुण्यांचं स्वागत करूया.
आले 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 आपले सरकार. अरे आले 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 आपले युती सरकार. अरे आले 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 आपले सरकार. अरे आले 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 युती सरकार.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लोकनेते आदरणीय एकनाथजी शिंदे.
सत्याचे वचन न्यायाचे रक्षण सगळ्यांनी टॉर्च
सर्वांनी हात उंच करा.
दाखवून
टॉर्च. सर्व माझ्या लाडक्या बहिणी, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या सर्व लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या भावांचं असं अभूतपूर्व स्वागत करत
स्वागत करूया मान्यवरांचं.
आम्ही
आहे.
मान्यवरांचं स्वागत नम्र विनंती आहे आपण.
सर्वांनी आपल्या मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, सर्व सन्माननीय मंत्री महोदय, खासदार ताई यांचं स्वागत करावं.
धन्यवाद सर. आपल्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा
मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेल, देवेंद्रजी आणि अजितदादांना, त्यांनी महिलांना टॉर्च दाखवून त्यांचं स्वागत करावं. हे बघा, आपले लाडके भाऊ सुद्धा आपलं स्वागत करत आहे. जोरदार पद्धतीने स्वागत या ठिकाणी होत आहे.
न्यायाचे रक्षण धरून या निर्धार.
युती शासनाच्या महिलांकरता योजना स्वागत या ठिकाणी झालेलं आहे.
युतीचे धोरण विकास तोरण बांधण्याटके पार. मराठी मनाचा हिंदवी बाण्याचा घेऊन नवा विचार. आले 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 आपले सरकार. अरे आले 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 युती सरकार.
धन्यवाद सर, धन्यवाद.
अरे आले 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 आपले सरकार.
सर्व महिलांनी आता खाली बसा. सर्वांनी खाली बसायचं आहे.
मान्यवरांना विनंती आहे, मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करणार आहोत. आदरणीय जिजामाता अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर.